सोलापूर जिल्ह्यासह देशाचा सर्वांगीण विकास करण्याचा ध्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतला असून भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना मत म्हणजे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच मत आहे, असे प्रतिपादन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केले. पानमंगरूळ येथे झालेल्या सभेत ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील, डॉक्टर अशोक हिप्परगी, भाजपचे तालुका अध्यक्ष मोतीराम राठोड, तालुका उपाध्यक्ष परमेश्वर यादवाड, शिवसिद्ध बुल्ला, पानमंगरूळच्या सरपंच रत्नाबाई महाजन आदी उपस्थित होते. पानमंगरूळ गावामध्ये नागरिकांनी भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचे पुष्पवर्षाव करत फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोल ताशांच्या गजरात जंगी स्वागत केले. यावेळी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी आपले मत व्यक्त करताना काँग्रेसच्या काळात 27 वर्षांपासून रखडलेल्या पाण्याच्या योजनेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निधी दिला. शेकडो कोटी रुपये खर्च करून गावागावांमध्ये रस्ते तयार केले. श्रीरामांचे मंदिर आणि गरिबांना घरे पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्याच काळात झाले. त्यामुळे सोलापूरकरांनी नरेंद्र मोदींना साथ द्यावी असे सांगितले. त्याचप्रमाणे आमदार राम सातपुते यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोरगरीब जनतेच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचे काम केले. मोदींनी गरिबांना गॅस, घर, शौचालय, शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये, आयुष्मान भारत योजनेतून 5 लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचार दिले. मी ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, संघर्षातून यश मिळवले आहे. त्यामुळे सोलापूरकर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील हा विश्वास आहे, असेही आमदार राम सातपुते यांनी सांगितले. दरम्यान भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी गुरुवारी अक्कलकोट विधानसभेतील सुलेर जवळगे, चिंचोळी, केगाव, कुमठा, कोरसेगाव, मुंढेवाडी, कलकरजाळ, धारसंग, शेगाव, आळगे, तडवळ, पानमंगरूळ, करजगी या गावांना भेट देऊन तेथील नागरिकांशी संवाद साधला. यावेळी सर्व गावांमध्ये नागरिकांनी जोरदार स्वागत केले. याप्रसंगी अक्कलकोट विधानसभा प्रमुख राजकुमार झिंगाडे, मल्लिकार्जुन बिराजदार, महादेव मुडवे, विशाल दारफळे, श्रीशैल आहेरवाडी, गुरुपुत्र गदगे, दरेप्पा अरवत, पंचप्पा चरटे, काशीनाथ कोडते, लक्ष्मण पाटील, संतोष पाटील, बाबूराव पाटील, मल्लिकार्जुन पाटील आदी उपस्थित होते.
ಅದ್ರದ್ದು ಹೇಳಿ ನೆನಪು ಹೇಳೋದಿಲ್ಲ. ಬಂದು ಕೇಳೋದು 10 ವರ್ಷನಾಗ. ಅರೆ 10 ವರ್ಷನಾಗ ದೇಶ ಎಲ್ಲಿದೆಲ್ಲ ಹೋಗಿ ನೀವು ನೋಡ್ರಿ, ಮೋದಿ ಸಾಹೇಬ್ ಪಂತಪ್ರಧಾನ ಆಗಿಂತ ಮೊದಲು ಜಗದಾಂದು ಅಕರಾವ ಅರ್ಥವ್ಯವಸ್ಥೆದಾಗ ಅಕರಾವ ನಂಬರ್ ಇತ್ತು ನಮ್ಮ ದೇಶದ. ಮೋದಿ ಸಾಹೇಬ್ ಪಂತಪ್ರಧಾನ ಆದರು ಪಾಚವಾ ನಂಬರ್ ಬಂತು. ಈ ಮುಂದಿನ ಒಂದು ವರ್ಷನಾಗ ಜಗದಾನ್ ತಿಸ್ರಾ ನಂಬರ್ ಇದು ಅರ್ಥವ್ಯವಸ್ಥೆ ಭಾರತ ದೇಶ ಆಗುತ್ತೆ. ಇದೆಲ್ಲ ಮಂಗಳೂರು ಕೈದೋರ್ಷ ಹೇಳೋದು ಏನದ, ಇದು ಇಲೆಕ್ಷನ್. ಇದು ನೀವು ಊರಂದ ಯಾರು ನೋಡ್ಬೇಡ್ರಿ, ಊರಂದ ಗಡ್ ತೋಡ್ ನೋಡ್ಬೇಡ್ರಿ, ಸಾಲಿಗೆ ಬಾಕಿದಾರ ಯಾರು ವಿಚಾರ ಮಾಡಬೇಡ್ರಿ. ಇದು ಇಲೆಕ್ಷನ್ ಮೋದಿ ಸಾಹೇಬ್ರ, ಮೋದಿ ಇಲೆಕ್ಷನ್ ಅದು. ಮೋದಿ ಯಾಕೆ ಬೇಕು ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಗುರ್ತದ. ಪಾಕಿಸ್ತಾನ ಅಂತ ದೇಶ ತರಿಯತ್ತು, ಆ ಪಾಕಿಸ್ತಾನದಾಗ ಹೋಗಿ ಸರ್ಜಿಕಲ್ ಸ್ಟ್ರೈಕ್, ಏರ್ ಸ್ಟ್ರೈಕ್ ಮಾಡಿ ಅದು ತಲೆ ಜಜ್ಜಿ ಪಾಕಿಸ್ತಾನ. ಈ ನೋಡ್ರಿ 10 ವರ್ಷನಾಗ ಒಮ್ಮೆ 2 ಸಲ ಗಡಬಡ ಮಾಡಿದ್ರು, ಆ ದೇಶದಾಗ ಹೋಗಿ ಠೋಕಾಸ್ ಹೊಡೆದ್ರು, ಮತ್ತೆ ಪಾಕಿಸ್ತಾನ ಹೆಸರು ತಗೊಂಡಿಲ್ಲ.
नुसतं ಪಾಕಿಸ್ತಾನ ಇಲ್ಲ, ದೇಶದ ಪ್ರತಿಯೊಂದು ಊರಾಗ ಕುಡಿಯೋ ನೀರಿನ ಸಲುವಾಗಿ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಜಲ ಜೀವನ್ ಯೋಜನಾ ಶುರು ಮಾಡಿದ್ರು. ಹೈವೇಗಳದಾಗ ನೋಡಿದ್ರಿ, ನುಸ್ತಾ ನೀವು ಮಂಗಳೂರಾಗ ನೋಡ್ರಿ, ಕ್ಯಾಗ ಮಂಗಳೂರು ಹಾದಿ ಹಂಗಾಗ್ಯದ ನೋಡ್ರಿ. ಮಂಗಳೂರಿಂದ ಹಿಪ್ಪರಗಿ ಹೋಗಿ.